आज बोलूया एका अशा घोटाळ्याबद्दल ज्याने सध्या संपूर्ण नंदुरबार जिल्ह्याला हादरून सोडला आहे. ही एक गोष्ट आहे फसवणुकीची, खोट्या कागदपत्रांची आणि त्या अधिकारांची जे चुकीच्या लोकांच्या हातात गेले आहेत. या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी काय आहे माहितीये? फक्त एक आकडा, 8. हो, फक्त 8 दिव्यांग प्रमाणपत्र. पण हीच 8 प्रमाणपत्र आता इतक्या मोठ्या उच्चस्तरीय चौकशीसाठी पाठवली गेली आहेत की त्यामुळे अनेकांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या आहेत. आणि याचा परिणाम काय झालाय? सरळ आहे. अनेक सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये अक्षरशः भीतीचं वातावरण पसरलंय. एका चुकीमुळे त्यांची संपूर्ण कारकीर्द पणाला लागली आहे आणि आता पुढे काय होणार हे कोणालाच माहीत नाही. हे बघा, ही काही साधीसुधी रुटीन तपासणी नाहीये. नंदुरबार जिल्हा परिषदेनं आता थेट त्या कर्मचाऱ्यांवर लक्ष केंद्रित केलं आहे ज्यांनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र वापरल्याचा संशय आहे. आणि यामुळे संपूर्ण प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. पण एक साधा प्रश्न पडतो नाही का, की एका कागदाच्या तुकड्यासाठी एवढा मोठा धोका कोण आणि का पत्करेल? कारण हे फक्त एक प्रमाणपत्र नाहीये, हे जणू काही एक तिकीट आहे जे अनेक प्रकारचे गैरफायदे मिळवून देऊ शकतं. या बनावट प्रमाणपत्रांचा वापर तुम्ही बघाल तर मुख्यत्वे 3 गोष्टींसाठी केला जात होता. 1. सरकारी नोकरी मिळवण्यासाठी. 2. पात्र नसतानाही प्रमोशन मिळवण्यासाठी. आणि 3, जे कदाचित सगळ्यात महत्त्वाचं आहे, दुर्गम किंवा नको असलेल्या ठिकाणी होणारी बदली टाळण्यासाठी. म्हणजे विचार करा, हे एक असं हत्यार होतं ज्यामुळे संपूर्ण सिस्टमशी खेळलं जात होतं. पण ही गोष्ट फक्त सरकारी नियमांची किंवा फसवणुकीची नाहीये. याच्या पलीकडे जाऊन हा खऱ्या हक्कांवर केलेला एक प्रकारचा हल्ला आहे. कारण जेव्हा कोणी खोटं प्रमाणपत्र वापरतं तेव्हा ते फक्त फसवणूक करत नाही, तर ते एका खऱ्या गरजू व्यक्तीचा हक्क हिसकावून घेत असतं. आणि इथेच या प्रकरणाचं सगळ्यात मोठं आणि दुःखद वास्तव समोर येतं. प्रत्येक बनावट प्रमाणपत्रामागे एका खऱ्या पात्र दिव्यांग व्यक्तीची कहाणी लपलेली आहे, ज्याची संधी चोरली गेली आहे. त्यामुळे हा फक्त नोकरी किंवा प्रमोशनचा प्रश्न राहत नाही, हा थेट न्यायाचा आणि समानतेचा प्रश्न बनतो.
आणि गंमत म्हणजे असं नाही की हे सगळं काही अचानक समोर आलंय. नाही, उलट दिव्यांग हक्कांसाठी लढणाऱ्या संघटना तर कित्येक वर्षांपासून ओरडून सांगत होत्या. त्यांनी वेळोवेळी सरकारला, प्रशासनाला या अन्यायाबद्दल निवेदनं दिली, पण त्यांच्या मागण्यांकडे सातत्यानं दुर्लक्ष केलं गेलं.
मग प्रश्न उरतो की इतकी वर्ष दुर्लक्ष का झालं आणि आताच ही कारवाई का होतीये? याचं कारण म्हणजे आता पडताळणी करण्याच्या पद्धतीतच एक खूप मोठा बदल झाला आहे. जे पूर्वी सहज शक्य होतं ते आता जवळजवळ अशक्य झालं आहे. फरक अगदी सोपा आहे, पण खूप मोठा आहे. बघा, पूर्वी काय व्हायचं, ही प्रमाणपत्र स्थानिक पातळीवरच तपासली जायची. त्यामुळे अनेकदा ओळखपाळख किंवा दिरंगाई करून प्रकरणं दाबली जायची. पण आता तसं होत नाही. आता प्रत्येक प्रमाणपत्राची पडताळणी थेट राज्याच्या मेडिकल बोर्डाकडून होते, जिथे अशी कोणतीही हायगाई चालत नाही.
आणि या नव्या कडक नियमांचा परिणाम तो तर लगेच दिसायला लागला आहे. या ८ प्रकरणांच्या आधीच कारवाई सुरू झाली होती. एका कर्मचाऱ्याला निलंबित केलं गेलंय, तर दोघांची प्रमोशन थांबवण्यात आली आहेत. म्हणजे संदेश स्पष्ट आहे, आता कोणाचीही सुटका नाही. आणि आता सगळ्यांच्या नजरा फक्त एकाच गोष्टीकडे लागल्या आहेत, तो म्हणजे मेडिकल बोर्डचा अंतिम अहवाल. त्या ८ प्रमाणपत्रांचं काय होणार? ती खरी आहेत की खोटी? या एका अहवालावर अनेक कर्मचाऱ्यांचं भवितव्य अवलंबून आहे. आणि खरं सांगायचं तर नंदुरबारसाठी धोक्याची घंटा आधीच वाजलेली आहे. कारण ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये अशीच कडक चौकशी झाली, तिथे बनावट प्रमाणपत्र सापडलीच आणि दोषी कर्मचाऱ्यांवर थेट निलंबनाची कारवाई झाली. त्यामुळे नंदुरबारमध्येही तसंच काहीतरी घडण्याची शक्यता खूप जास्त आहे. आणि हेच आपल्याला एका शेवटच्या पण सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नावर आणून ठेवतं. नंदुरबारचं हे प्रकरण फक्त एक छोटंसं उदाहरण आहे की या चौकशीमुळे राज्यभरात पसरलेल्या एका खूप मोठ्या घोटाळ्याचं फक्त एक टोक आता कुठे उघड झालंय.